हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारी मार्च सुरू झाला की मग कैऱ्यांचा सीझन चालू होतो आणि अगदी छोट्या छोट्या कैऱ्या असल्या तरीसुद्धा ज्यांना कैऱ्या खायला आवडतात ते अगदी आवर्जून कैऱ्या आणतात. आणि मग कैऱ्यांपासून कैऱ्याचं तात्पुरतं चालणारं लोणचं असो किंवा मग कैरीची डाळ असो किंवा आमटीमध्ये वगैरे कैरी टाकतात. आणि मग यासाठी जर आपण जास्त प्रमाणात कैऱ्या आणून ठेवल्या तर मग त्या फ्रीजमध्ये जरी ठेवल्या अशा तरीसुद्धा त्या पिवळ्या पडतात किंवा मग मऊ पडतात. तर तसं होऊ नये, कैऱ्या अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकाव्या यासाठी काय करावं लागेल तर हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे मी काही कैऱ्या घेतलेल्या आहेत, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. मला इथे तोतापुरी कैऱ्या भेटल्या होत्या, या थोड्या कमी आंबट असतात म्हणून मी या घेतलेल्या आहेत. आपल्याकडे ज्या अवेलेबल असतील आपण त्या घेऊ शकतो. या ठिकाणी मी ही एक कैरी घेतलेली आहे आणि या कैरीचा जो देठाकडचा हा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे या पद्धतीने. हा व्हिडिओ मी थोड्या दिवसापूर्वी शूट केला होता, पण हा पोस्ट करायला मला थोडा वेळ झालेला आहे. आता ही कैरी मी कट करून घेतलेली आहे आणि याच्या आतमध्ये जी कोय होती ती कोयसुद्धा काढून टाकलेली आहे. आता आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ असे कट देऊन घ्यायचे आहेत. यानंतर हा कोयीच्या वरचा जो थोडा जाडसर भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व कैरीसुद्धा कट करून घेणार आहेत. इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी तुम्हाला कमी प्रमाणात करून दाखवते आहे, पण दरवर्षी मी थोड्या जास्त प्रमाणातच कैरी प्रिझर्व करून ठेवते. इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपली कैरी कट करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे एवढं विनेगर टाकायचं आहे. हे व्हाईट विनेगर मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर हे पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण कट करून घेतलेल्या कैरीच्या फोडी यामध्ये आपल्याला टाकून ठेवायच्या आहेत. या फोडी या पाण्यामध्ये बुडतील एवढ्या प्रमाणात आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून याला मी 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. 15 मिनिटं झालेले आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही या फोडी या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्या अधिकच फ्रेश झालेल्या आहेत. विनेगर हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करते, त्यामुळे आपली कैरी ही जास्त दिवसांसाठी अगदी फ्रेश अशी राहते. यानंतर आपल्याला या पाण्यातून ही कैरी एका चाळणीवरती काढून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते खाली निथळून जाईल. या चाळणीच्या खाली एक मी भांडं ठेवलं होतं, त्यामध्ये हे सर्व पाणी त्या भांड्यामध्ये निथळून जाईल.
हे पाणीसुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नाही. आपण भांडी घासल्यानंतर सिंक पूर्ण रिकाम असतं तेव्हा त्यामध्ये 2 चमचे सोडा टाकायचा आणि त्यामध्ये हे पाणी टाकून ठेवायचं आणि छान घासून घ्यायचं. आपलं सिंक एकदम चकाचक होऊन जातं. यानंतर या फोडी छान निथळलेल्या आहे. त्यानंतर मी एक कपडा टाकलेला आहे आणि त्यावरती टिश्यू पेपर टाकून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला ह्या फोडी ठेवायच्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते अलगद पुसून काढायचं आहे, जेणेकरून या फोडींवरती बर्फ जमा होणार नाही. यानंतर इथे मी एक झिपलॉक बॅग घेतलेली आहे. ही फूड ग्रेड आहे. याची क्वालिटी खूप छान आहे. ही मी ऑनलाईन घेतलेली आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. त्यामध्ये आपल्याला या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याकडे जर अशा पद्धतीची झिपलॉक बॅग नसेल तर आजकाल चहाची पत्ती ज्यामध्ये भेटते किंवा मग ड्रायफ्रूट भेटतात किंवा मग खाऊ भेटतो, त्या बॅगसुद्धा झिपलॉक असतात. त्यासुद्धा आपण धुवून आणि कोरड्या करून या पद्धतीने त्यांचा वापर करू शकतो. आता यामध्ये मी या फोडी ठेवून दिलेल्या आहेत आणि हे पॅकेट आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीझरमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. आता आपण दुसरी पद्धत पाहणार आहोत. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि तिचा देठ काढून कैरीच्या वरच्या सर्व साली काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता सध्या कैऱ्यांचा सीझन आहे, म्हणजे आत्तासुद्धा मार्केटमध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या कैऱ्या भेटू शकतात. तोपर्यंत जर आपण अशा पद्धतीने कैरी साठवून ठेवली तर जास्त महिन्यांसाठी आपण ती यूज करू शकतो. आता या कैरीवरच्या पूर्ण साली मी काढून घेतल्या होत्या आणि याला असे कट देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर यामधील कोय आपल्याला काढून टाकायचे आहे आणि आपल्या गरजेप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपण या कैरीवरच्या पूर्ण साली काढून घेतल्या होत्या, त्यामुळे आपण याचा डायरेक्ट वापर करू शकतो. म्हणजे जेव्हा आपण आमटी शिजत ठेवणार तेव्हा त्यामध्ये यातील 3 ते 4 फोडी टाकू शकतो किंवा मग भेळ बनवताना सुद्धा आपण ही कैरी वापरू शकतो. त्यावेळी आपल्याला याच्यावरती असणारी साल काढण्याची गरज नाही आणि असे छोटे पीसेस करून घेतले तर मग आपल्याला स्टोअर करायला पण एकदम सोपं जातं. आता इथे मी माझ्या आवडीप्रमाणे याचे कट करून घेतलेले आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला झिपलॉक बॅग घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे तुकडे साठवून ठेवायचे आहेत. आपल्याला जर गरज वाटली तर यामध्ये आपण 1 चमचा एवढं मीठ टाकू शकतो, पण मी इथे मीठ वगैरे काहीच वापरलेलं नाही. या पद्धतीने सुद्धा अगदी आरामात ही कैरी टिकते. यानंतर आपण कैरी साठवून ठेवण्याचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. ते म्हणजे आपल्याला इथे कैरी घ्यायची आहे आणि ती पुसून कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर फॉईल पेपर घ्यायचा आहे आणि फॉईल पेपरमध्ये ही कैरी पूर्णपणे कव्हर करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, कैरीला मॉइश्चर बिलकुल लागत नाही आणि आपली कैरीसुद्धा जास्त दिवसांसाठी टिकून राहते. तर या सर्व पद्धतीने आपण कैरी जास्त महिन्यांसाठी टिकवू शकतो. हे सर्व पॅकेट्स आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, त्यामुळेच आपली कैरी जास्त दिवसांसाठी टिकते. फॉईल पेपरमध्ये रॅप केलेली जी कैरी आहे तर ती जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. मात्र या ज्या झिपलॉक बॅग आहे तर त्या तुम्हाला फ्रीझरमध्येच स्टोअर करून ठेवायच्या आहेत, म्हणजे जास्त दिवसांसाठी ही कैरी आपण वापरू शकतो.
यूट्यूबचं नवीन अपडेट आलेलं आहे आणि त्यामुळे 8 मिनिटाच्या वरचे जर व्हिडिओज असतील तर त्यासाठी नवीन नियमसुद्धा लागू झालेले आहेत. त्यामुळे मी इथे हा छोटा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे, पण 12 मे नंतर मोठे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.